नमस्कार, मी SubhashDeshmukh बोलतोय. अठरा डिसेंबर रोजी बेंगलोर येथे सोलापूर गारमेंट मॅन्युफॅक्चर असोसिएशनतर्फे प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. त्या प्रदर्शनाच्या उद्घाटनाला माननीय महामहिम राज्यपाल सी पी राधाकृष्णन आले होते. त्यावेळेस व्यक्तिगत मी माननीय राज्यपाल महोदयांना विनंती केली होती की यावर्षी जो जिल्हा परिषदला शासनानं गणवेशाचं वाटप केलेलं आहे ते चुकीचं झालेलं आहे, त्याच्यातून विद्यार्थ्यांना गणवेश मिळत नाहीत. आणि याच्या अगोदर वारंवार आम्ही तक्रारी केल्या होत्या, कारण पालकांच्याही तक्रारी होत्या, शिक्षकांच्या तक्रारी होत्या, शाळा व्यवस्थापनच्या तक्रारी होत्या. ह्या सगळ्या तक्रारी ऐकून माननीय महामहिम राज्यपाल महोदयांना विनंती केली होती, पुढच्या वर्षीचे शाळा गणवेश जे द्यायचे आहेत ते वाटप करताना पूर्वी शाळा व्यवस्थापन समितीलाच द्यावे ही विनंती केली होती. आणि त्यांनी तात्काळ वीस डिसेंबर रोजी हा जी आर काढला. पूर्वीप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीने हा निर्णय घेण्याचा जो निर्णय शासनाने घेतलेला आहे त्याबद्दल माननीय महामहिम राज्यपाल सी पी राधाकृष्णन आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मी गारमेंट असोसिएशनच्या तर्फे, विद्यार्थ्यातर्फे, शिक्षकातर्फे, पालकातर्फे मनापासून आभार मानतो. महाराष्ट्रात ह्याच्यामुळं आनंदी वातावरण आहे. धन्यवाद.